खरेदी केंद्राचा आजचा शेवटचा दिवस आहे. हमीभाव खरेदी केंद्राच्या बाहेर शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. लातूर जिल्ह्यात 52 हमीभाव खरेदी केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सोयाबीनची हमीभावानं खरेदी होतीये. लातूर जिल्ह्यात आतापर्यंत 16,30,351 क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली आहे. अजूनही 4 लाख क्विंटल शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदीची बाकी आहे. नाफेडच्या मार्फत 1,15,397 शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली होती. त्यातील 1,05,275 शेतकऱ्यांना संदेश पाठवण्यात आला होता. मात्र आता एकाच दिवसाचा अवधी शिल्लक राहिलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. हमीभाव खरेदी केंद्रांना आणखीन मुदतवाढ मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये, कारण 3-3, 4-4 दिवसांपासून शेतकरी आपला सोयाबीन घेऊन या खरेदी केंद्रांच्या बाहेर उभा आहे. सोयाबीन खरेदी केंद्रावरनं आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
सोयाबीनचं कोठार म्हणून लातूर जिल्ह्याची ओळख आहे आणि याच लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना 4 ते 5 दिवस नाफेडच्या खरेदी केंद्रावरती मुक्कामी राहून आणि रांगा लावून सोयाबीनची विक्री करावी लागत आहे. आतापर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये 52 खरेदी केंद्राच्या माध्यमातून 16,84,000 क्विंटल सोयाबीनची हमी भावानं खरेदी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अजून 4 लाख क्विंटल जी सोयाबीन आहे शेतकऱ्यांचं आजही प्रतीक्षेत आहे. आज याच हमीभाव केंद्राचा शेवटचा दिवस असल्याने शेतकरी चिंतेत आहे की या सोयाबीनची जी विक्री आहे कशी करायची, या संदर्भानं शेतकरी जे आहेत आज चिंतेमध्ये आहेत. जवळपास पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये 1,15,000 शेतकऱ्यांनी जे आहे त्या नोंदणी केली होती. त्यापैकी 1,05,000 शेतकऱ्यांना जे आहे ते नाफेडच्या माध्यमातून मेसेज आले होते आणि त्यांची जी खरेदी आहे सोयाबीनची करण्यात आली होती. मात्र आता आणखीन शेतकरी जे आहेत ज्यांना की मेसेज आला आहे ते शेतकरी जे आहेत सोयाबीन विक्री करण्यासाठी प्रतीक्षेत आहेत आणि आजचा शेवटचा दिवस आहे. काही तास जे आहेत आता या हमीभाव केंद्राला जे आहेत आता शिल्लक राहिलेले आहेत. एकूण जर पाहिलं लातूर जिल्ह्यामध्ये 12 लाख क्विंटलचं जे आहे उद्दिष्ट जे होतं ते उद्दिष्ट 28 जानेवारीला जे आहे ते संपलं होतं आणि त्यानंतर खरेदी केंद्र आणि जी पोर्टल आहेत नोंदणीचे ते पूर्णपणे बंद करण्यात आले होती. त्यानंतर शेतकऱ्यांनी जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला होता आणि त्यानंतर पणन विभागानं केंद्र सरकारकडे या संदर्भामध्ये मागणी केली आणि केंद्र सरकारनं वाढीव मुदत म्हणून 6 फेब्रुवारीपर्यंत ही मुदत देण्यात आली होती आणि त्या मुदतीचा आजचे काही तास जे आहेत आता शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे शेतकरी धास्तावलेले आहेत, शेतकरी चिंतेमध्ये आहेत की आता आपलं जे सोयाबीन आहे ते हमी भावानं खरेदी होणार की नाही होणार, ही शेतकऱ्यांच्या समोर जे आहे आता अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की हमी भावानं खरेदी केंद्र जे आहे ते आता सुरू राहावेत, अशी जी मागणी आहे आता शेतकरी वर्गातून केली जात आहे. त्यामुळे आता सरकार शेतकऱ्यांच्या या मागणीकडे कसं पाहतंय हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.